म्हणजे थोडं थोडं आपल्या ब्रेनला पण ते एंगल्फ झालं पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते नंतर आठवणार शेवटपर्यंत, परीक्षा होईपर्यंत ते चिरकाळ टिकलं पाहिजे आपल्या दिमागात. त्यासाठी मग एका पेजवर रोज लिहायचं की आजची समजा डेट 15 डिसेंबर आहे, तर तुम्ही 15 डिसेंबर लिहिलं तर म्हणजे मी जसं केलं तसं सांगत आहे. आणि मग जर मी लिहिलं की आज मला फर्स्ट पेपर म्हणजे जसं मेन्सचा स्टडी केला, मराठी आणि इंग्लिश 2017 राज्यसेवेचा सोडवायचा आहे म्हणजे सोडवायचंच आहे, तर पहिल्या याच्यावर लिहायचं की पेपर 1 2017 राज्यसेवा, दुसऱ्या नंबरवर की मॅथ्सचं मला आज पर्सेंटेजचा टॉपिक करायचा आहे तो, त्याच्यानंतर मग इतिहासचं मला समाजसुधारक वाचायचं आहे, आणि चौथं जॉग्रफीचं मला आज इंडियन जॉग्रफीमधलं प्राकृतिक भूगोल म्हणजे फिजिकल जॉग्रफी वाचायचं आहे. म्हणजे तुम्ही जर असे 4 टप्पे तुम्हाला जे करायचं आहे ते टार्गेट तुम्ही सेट करून लिहिले तर ते दिवसात काहीही हो, कोणीही हो, कितीही काही झालं तरी ते 4 टार्गेट कम्प्लीटच झाले पाहिजे. म्हणजे तुम्ही 3 बनवा, 2 बनवा तुमच्या कॅपॅसिटीनुसार, पण ज्या दिवसाचं त्या दिवशी कम्प्लीटच झालं पाहिजे. समजा मग आता माझा पेपर 1 2017 राज्यसेवेचा सोडून झाला, टिक करायचं. मग नंतर जॉग्रफीचं झालं, हिस्ट्रीचं झालं आणि मॅथ्सचं पण झालं. हे चारही तुम्ही टिक केल्यावर तुम्हाला रात्री आपोआप कॉन्फिडन्स येईल की मी आज काहीतरी अभ्यास केला. नाहीतर नुसतं लायब्ररीमध्ये नुसतं ते मोठे मोठे बुक्स घेऊन नुसतं बसत राहणं, ते काही म्हणजे वाटतच नाही की मी आज काहीतरी केलं. आणि मग सगळ्यांचा प्रॉब्लेम एक असतो की मी सगळं वाचलेलं आहे पण मला पेपरमध्ये ते अप्लाय करता येत नाही. मग त्याच्यानंतर जेव्हा पेपर सोडवतो त्यात माहीत पडते की अरे माझा हा टॉपिक वीक आहे, मला हे येत नाही आहे, हे येत नाही आहे. मग ते ते टॉपिक फक्त लिहून ठेवायचे. आणि मग तुम्ही स्टिकी नोट्स बघितले असेल कलर कलरच्या, मग नुसतं त्याच्यावर तेच लिहायचं. जसं समजा मला कठीण जात होतं की मराठी प्रत्यय कोणते आहेत, संस्कृत प्रत्यय कोणते आहे, उपसर्ग कोणते आहे, मग ते ते लिहून ठेवायचं. आपली ट्रिक्स बनवायची, जसं भूगोलाचं की कोणत्या 2 नद्यांना कोणते 2 पर्वत वेगवेगळे करतात, मग त्याच्यासाठी आपली आपली स्वतःची ट्रिक्स बनवायची की तसं वी न साता सा अ बो ही बा भी म कृ, म्हणजे पहिले वी म्हणजे विंध्य, न म्हणजे नर्मदा, सात म्हणजे सातपुडा, म्हणजे या 2 पर्वतांमुळे जी नर्मदा नदी आहे ती वेगळी होती, म्हणजे असं. त्यानंतर जे जिल्हे असतात की कोणता जिल्हा प्रथम निर्माण झाला आपलं महाराष्ट्र म्हणजे वेगवेगळं होताना, ते सगळ्यात प्रथम म्हणजे त्याची ट्रिक्स आहे. सजला गड मुंबईचा व नंदही गोपाला, स ज ला म्हणजे सगळ्यात पहिले सिंधुदुर्ग जो 1981 मध्ये झाला, मग जालना 1982, मग ला म्हणजे लातूर, मग नंतर गड म्हणजे गडचिरोली. म्हणजे अशा तऱ्हेने जर तुम्ही स्ट्रॅटेजी वाईज अभ्यास केला तर सिलेबसही कंप्लीट होतो आणि जे जे सब्जेक्ट्स आपल्याला वीक आहे ते, आणि सगळ्यात मेन म्हणजे जो सब्जेक्ट वीक आहे तो रोज करायचा. जसं की सगळ्यांना वाटते की गणित खूप हार्ड आहे, ते आपण स्वतः बनवतो. जर रोज केलं, एक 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 टॉपिक आणि पेपर सोडून रोज केलं, जे येते ते केलं, तर तुम्हाला आपोआप तुमचं कॉन्फिडन्स बिल्ड होईल. आणि रात्री झोपताना मी सांगते स्वतः शांततेत झोप लागेल की काहीतरी अभ्यास केलेला आहे. आणि एकदा अभ्यासाची सवय लागली आणि एक दिवस जरी तुम्ही अभ्यास नाही केला, इकडे तिकडे टाइमपास केला, कुठेही गेला, तर आपलं मन लागत नाही. तसंच म्हणजे तुमच्या बाबतीत तसंच असेल, तुम्ही जे जे विषय करत असाल.
एकदा जर आपली कॉन्सन्ट्रेशन आणि चिकाटी लागली तर एक दिवसही आपण खाली केलं तर ते गमतच नाही, असं वाटते काहीतरी केलं नाही. जसं जेवल्याशिवाय आपल्याला होत नाही, तसं अभ्यासाशिवाय मग होत नाही. Thank you.